जुन्नर तालुका पिंपरी पेंढार येथे आज पहाटे 5:30च्या दरम्यान सुजाता डेरे घराच्या बाहेर अंगणामध्ये आल्या असता वाघाने त्यांच्यावर झडप घालून त्यांना सोयाबीनच्या क्षेत्रात ओढून आणलं. प्रथम मी महाराष्ट्र शासनाचा, वनमंत्र्यांचा निषेध व्यक्त करतोय. लोकप्रतिनिधी जुन्नर तालुक्याचे आमदार साहेब, आम्ही 2024च्या येणाऱ्या नोव्हेंबरच्या विधानसभेवर आम्ही जुन्नर तालुका बहिष्कार घालणार आहोत. आजपर्यंत 44 लोकांचे मृत्यू झालेत, अजून किती जणांची आपण वाट बघणार आहात? वनमंत्री मुनगंटीवार साहेबांना आम्ही विनंती करतोय की साहेब, आम्हाला बिबट मुक्त जुन्नर तालुका हवा आहे, आम्हाला बिबट सफारी नको आहे. आमची लोकप्रतिनिधी अतुल शेठ बेनकेंना विनंती आहे की साहेब, आपण सत्तेत आहात, जर आपण ह्या 4 दिवसामध्ये जुन्नर तालुका बिबट मुक्त केला नाही तर जुन्नर तालुक्याची आम जनता येणाऱ्या नोव्हेंबरच्या विधानसभेवर बहिष्कार घालणार आहे. या महाराष्ट्र शासनाचा, या वनमंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो.